पेठ येथील नवीन एस टी बस स्थानकाचे निकृष्ट कामाबाबत सतत चर्चेत असलेले बांधकाम काल एस टी महामंडळाच्या बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, विभागीय अभियंता, कनिष्ठ अभियंता आणि गुणनियंत्रण विभागाचे अधिकारी निकृष्ट कामाची पाहणी करण्यासाठी येणार असल्याने तक्रारदार त्यांची वाट पाहत होते. दुपारी हे पथक पेठ येथील नवीन बांधकामाची पाहणीसाठी आले. मात्र गुणनियंत्रण विभागाचे अभियंते म्हणून ठेकेदाराचाच अभियंता बाजू मांडत काम कसे गुन्हे आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असल्याने तक्रारदारांनी संताप व्यक्त केला. गेल्या दोन वर्षांपासून कासव गतीने सुरू असलेले बांधकाम अजूनही पूर्ण होत नसल्याने प्रवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तक्रारीनंतर निकृष्ट असलेला काही भाग पाडून नवीन बांधकाम करण्यात आले असले तरी या कामाची पाहणी करण्यासाठी एस टी महामंडळाच्या बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, विभागीय अभियंता आणि कनिष्ठ अभियंता स्थळ पाहणीकरता दाखल झाले. मात्र अधिकृतरित्या हे शासनाचेच प्रतिनिधी असल्याची ओळख पटणे कठीण झाले. कारण शासनाचे अधिकृत ओळखपत्र नसल्याने तक्रारदारांनी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देत वेळ मारून नेण्याचे प्रयत्न करण्यात आले. मात्र शासनाने अलीकडेच परिपत्रक काढले असून कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांसह कर्मचारी यांनी आपले ओळखपत्र गळ्यात अडकवणे बंधनकारक केले असले तरी या अभियंत्यांनी त्यास न जुमानता केराची टोपलीच दाखवल्याची बाब समोर आली. मात्र फक्त कार्यकारी अभियंता यांनी ओळखपत्र गळ्यात अडकवले. आज कामाची चौकशी समिती येणार असल्याने सदरील कामाबाबतचा नामफलक तयार करून फक्त एका ठिकाणी बांधून उभा करण्यात आला असला तरी त्यावर कामाबाबत सविस्तर माहिती दडवली गेली नाही. काम कधी सुरू झाले आणि कधी संपणार आहे, या कामाची मुदत कधीपर्यंत आहे, यावर फक्त बारा महिने मुदत दिली असल्याने मुदतीचा उलगडा होणे गुलदस्त्यात आहे. कामाची मुदत संपल्याने ठेकेदारास दिवसाला शंभर रुपये दंड केला असल्याचे सांगण्यात येते. मक्तेदार यांच्याकडून एकतीस मार्चपर्यंत दर्जेदारपणे काम पूर्ण केले जाईल असे सांगण्यात येते. मात्र अजूनही जे काम निकृष्ट आढळेल ते पाडून चांगल्या दर्जाचे काम करण्याची ग्वाही एस टी महामंडळाचे बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता विद्या भिलारकर यांनी उपस्थित तक्रारदार यांना दिली. यावेळी विभागीय अभियंता चैताली भुसारे, कनिष्ठ अभियंता स्वप्नील पाटील, मक्तेदार व्ही टी परदेशी, संचालक तक्रार चंद्रशेखर काळे, रामदास वाघेरे, अशोक गवळी, सोपान पवार, विजय देशमुख, मुरलीधर भोये, विनोद चहाळे आदींसह नागरिक उपस्थित होते.
मी स्वतः माझे engineer, junior engineer, contractor, architect आणि स्ट्रक्चरल इंजिनियर यांना बोलवून कामाची संपूर्ण तपासणी केली. ह्याच्यापूर्वी पण मी चेक केलं होतं आणि चेक करता समय आम्हाला असं कळलं होतं, कळलं म्हणजे दिसलंच होतं की त्यांचे कॉलम बिलम जरासे हल्लेत, साईडला झाले. कारण ह्याच्यावर आपल्याला ते मोठेच्या मोठे फॅब्रिकेशन स्टील बसवायचं आहे. तो जर सेंटर आणि तो सेंटर बसला नाही तर ते स्ट्रक्चरल स्टील अडचणीत येईल म्हणून. मग ते बघण्यासाठी आम्ही दरवेळेला फुटिंगच्या पासून टेस्टिंग करून घेतो, म्हणजे टेस्ट क्यूब रिझल्ट घेतो, स्टीलचं पण चेकिंग करून घेतो, सिमेंटचं घेतो, वाळूचं घेतो, खडीचं घेतो, सगळ्याचे टेस्ट रिझल्ट आमच्या उपअभियंत्यांनी पहिल्यापासून फुटिंगपासून घेण्यात आलेले. आता माझ्या काळात मी आल्यानंतर हे सगळे कॉलम मला बरे वाटले नाही म्हणून सांगितलं की इमिजिएटली टेस्टिंग करून घ्या. आणि टेस्टिंग करण्यामध्ये थोडासा काळ गेला, पण टेस्टिंग केल्यानंतर त्यात दिसलं की त्याची व्हेलोसिटी टेस्ट येत नाही आहे, ॲज पर रूलप्रमाणे येत नाही. मग आम्ही पाडायला सुरुवात केली आणि त्याचे कॉलम किती पाडले, चौदा कॉलम होते ना, तेवढे पाडायला सुरुवात केलेत. आणि त्याच्यामध्ये लिंटल पण येतात, त्या तोडून मोकळ्या होतील. आणि वीट बांधकाम जे होतं ते पूर्वी केलेलं होतं, त्याला जरासं या पावसाळ्यामध्ये हिरवागार पण आला होता, तोही वीटकाम तोडायला लावलेला आहे. एवढं काढल्यानंतर जे आता नवीन कॉलम केलेले आहेत, आता मी उपअभियंत्यांना नुकतंच इन्स्ट्रक्शन दिल्या की ते तुम्ही परत टेस्ट करून घ्या सेकंड टाईम, आणि जर ते नीट आलं नाही तर मग आपण सगळंच पाडून टाकूया. ही ग्वाही मी स्वतः देते. आणि कामाच्या बाबतीत क्वालिटी आणि ही नीट राहील याची आम्ही सर्वजण काळजी घेऊ आणि मी याची जबाबदार पूर्णपणे आहे.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.